नमस्कार भाऊ, आपलं नाव?
नमस्ते. संपत जगन्नाथ गोडके, रांजणी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर.
राहणार? अं, हा जो प्लॉट आहे हा आपण अं, कोणत्या कंपनीचा केलेला आहे?
हे मार्कंड्या हा सीड्सचा.
मार्कंडेय सीड्स. हां, आणि अं, जात कोणती ही? तावर.
टावर.
हां, आणि आपण कोण कोण आणलं होतं हे बियाणं?
हे गुरुकृपा ट्रेडर्स, पाथर्डी.
पाथर्डी. बरं, कसा वाटला प्लॉट एकंदरीत तुम्हाला?
प्लॉट एकदम भारी, एक नंबर क्वालिटी आहे.
बरं बरं बरं.
एकशे वीस प्लस शेंगा आहेत आणि आज हा दोन महिन्याचा पण नाही, त्याला दोन तीन दिवस बाकी आहे.
आपण कुठल्या या
पंधरा पंधरा जूनला पे पेर लागवड केली त्याची.
बर. आणि अं, ह्या प्लॉटवर आपण कुठल्या प्रकारचे औषधं मारले?
औषध फवारणीच केली नाही, एक एक पण नाही केली.
एक पण नाही केलं. न फवारणी करता ही तुम्हाला कसं वाटलं बियाणं वगैरे?
हा, एक नंबर, एक नंबर,
कंपनीचं कसं परफॉर्मन्स वाटला?
एक नंबर, तुमची क्वालिटी एक नंबर आहे.
हां, आणि शेंगा वगैरे मन समाधानकारक वाटतात, एकदम व्यवस्थित वाटतात.
हो, आहे आहे.
बरं बरं बरं, चालेल, धन्यवाद.
Thank you.